प्रतीक कधीच लढत नाहीत. हे का कोण करतंय हे कोणाला माहिती नाही. सगळेजण सांगतायत, वर्णन करतायत, असं झालं, तसं झालं, 370वं कलम, मुस्लिमांचा अमुक तमुक. So we are describing, narrating. आणि सगळेजण सांगतायत, सब लोग बोलते हैं शीशा टूटा, शीशा टूटा, काच फुटली आहे, काच फुटली आहे. पण शाना माणूस सांगतो, सवाल ये नहीं है कि शीशा कैसे टूटा, तो तर फुटलाच. सवाल ये नहीं है शीशा कैसे टूटा, सवाल ये है पत्थर कहां से छूटा.
राष्ट्राची निर्मिती आम्हीच्या काळजात तयार होते: उत्तम कांबळे. उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा स्वर्गीय गंगाधररावजी पामपटवार जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित. नांदेड येथील स्वर्गीय गंगाधररावजी पामपटवार यांच्या जयंती महोत्सवानिमित्त टीचर्स क्लब रुग्णालयाच्या सहाव्या वर्धापनदिनी जीवनगौरव पुरस्कार वितरण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षा माजी केंद्रीय राज्यमंत्री सूर्यकांता पाटील, प्रमुख व्याख्याते ज्येष्ठ साहित्यिक तथा विचारवंत उत्तम कांबळे, आमदार बालाजी कल्याणकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष भगवानराव आलेगावकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माधवराव धर्माधिकारी, माजी आमदार प्रदीप नाईक, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाउपाध्यक्ष लक्ष्मीकांत पदमवार आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख व्याख्याते उत्तम कांबळे म्हणाले की, राष्ट्राची निर्मिती आम्हीच्या काळजात तयार होते. मी राष्ट्र निर्माण करू शकत नाही. मीला चेहरा नसतो. मी हा कोणाचा ना कोणाचा तरी गुलाम असतो. पण जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत स्वातंत्र्याला आणि राज्यघटनेला धोका नाही, असंही ते म्हणाले.
52च्या 50च्या अगोदर तर भारतात 36-40 कोटी मी होते ना, मग राष्ट्र का निर्माण होत नव्हतं एवढे मी असताना? मग राज्यघटना का लिहिली जात नव्हती एवढे मी असताना? कारण मी निर्माण करू शकत नाही, राष्ट्र पण निर्माण करू शकत नाही. आणि ही राष्ट्र ही कल्पना कधी आभाळातून खाली येत नाही किंवा जमिनीचं पोट फाडून वर जात नाही. हे राष्ट्राची कल्पना म्हणजे महात्मा गांधींच्या डोक्यातलीच कल्पना आहे. या गैरसमजातून पण दूर जा. राष्ट्र कुठे जन्माला येतं पहिल्यांदा? ते कोणत्या धर्मग्रंथात येत नाही, ते कोणत्या रणांगणावर येत नाही, ते स्वर्ग नरकातून खाली पडत नाही. राष्ट्राची कल्पना ही पहिल्यांदा जन्माला येते ते आम्हीच्या काळजामध्ये, मीच्या नव्हे.
जेव्हा आम्ही ठरवतात येस we want nation, त्यावेळेला राष्ट्राची निर्मिती चालू होते, त्यावेळेला चळवळी चालू होतात. इतके दिवस मी असताना राष्ट्र का निर्माण होत नव्हतं? कारण हे जे मी आहेत हे तुकड्या तुकड्यामध्ये विभागले गेलेले होते. मी होते पण ते तुकड्यात विभागले गेलेले होते. मीचे किती तुकडे होते? जवळजवळ 5000 जाती होत्या आणि त्या जातीमध्ये 5000 जातीमध्ये मीचे तुकडे विभागले गेलेले आहेत. 6 धर्म आहेत, अनेक पंथ आहेत, अनेक संप्रदाय आहेत, त्याच्यात मीची विभागणी झालेली आहे. 10,000हून अधिक भाषा आहेत, त्या 10,000 भाषामध्ये मी विभागला गेलेला आहे.
दरवर्षीप्रमाणे स्वर्गीय गंगाधररावजी पामपटवार यांच्या जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. टीचर्स क्लब रुग्णालयाच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना जीवनगौरव पुरस्कार वितरण करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक Dr. Jagdish Kadam, the Nanded Merchant Cooperative of Bank Limited नांदेडचे अध्यक्ष ज्ञानेश्वर महाजन, उद्योजक बालाजी जाधव, मिलिंद शिक्षण प्रसारक मंडळ अंबाडी नांदेडचे सचिव प्रशांत ठमके, ज्येष्ठ कलाकार तथा अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबईचे कोषाध्यक्ष डॉ. जगन्नाथ नाथा चितळे, किसान बिरादरीचे अध्यक्ष गोपाळ पाटील इजळीकर, ज्येष्ठ पत्रकार तथा दैनिक एकमत नांदेड आवृत्तीचे संपादक चारुदत्त चौधरी आणि बालाजी कांबळे यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तसेच मुख्य विकास अधिकारी सुमित महाजन यांचा विशेष पुरस्कार त्यांचे वडील राजेश महाजन यांनी स्वीकारला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते उत्तम कांबळे यांनी उपस्थितांना आम्ही भारतीय लोक या विषयावर मार्गदर्शन केले. ते म्हणाले की, सुरुवातीच्या भारतात विविध संस्थानिकांच्या माध्यमातून मीचे अस्तित्व होते. जेव्हा मीचे आम्ही झालो तेव्हाच राष्ट्राला स्वातंत्र्य मिळाले. राष्ट्राची निर्मिती आम्हीच्या काळजात तयार होते. त्यामुळे आम्ही होणं गरजेचं आहे. सध्या आपला देश कोणत्या दिशेला जात आहे याचा विचार करायला हवा. आता केवळ इतिहास वाचवण्याचीच नाही तर इतिहास लिहिण्याची जबाबदारी आम्हीवर आहे, असं ते जीवनगौरव पुरस्कार वितरण समारंभात म्हणाले. तर कार्यक्रमाचे अध्यक्षा माजी केंद्रीय राज्यमंत्री सूर्यकांता पाटील यांनी आपल्या जीवनातील विविध अनुभव सांगत वास्तव परिस्थितीची जाणीव करून दिली. ते पुढे म्हणाले, आता मशाली पेटवण्यासाठी मेणबत्त्यांची नाही तर शेकोटीची गरज आहे. सत्तेचा वापर जनतेसाठी केला पाहिजे. बायकांच्या पोटाला जाळून सरकार बनवण्याऐवजी सरकार नसलेलं बरं, असं ते म्हणाल्या. स्वर्गीय गंगाधररावजी पामपटवार यांचा जयंती महोत्सव सामाजिक परिवर्तन घडवून आणणारा आहे. गजानन पामपटवार हे आपल्या वडिलांची स्मरणयात्रा ते विचारयात्रा पर्यंत आणली, असं उपस्थितांनी आवर्जून सांगितले.
या कार्यक्रमाची प्रस्तावना वैद्यकीय सहकारी संस्था नांदेडचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस गजानन पामपटवार यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हंबर्डे सर यांनी केले तर आभार बालाजी पामपटवार यांनी मानले. याप्रसंगी अंजली पामपटवार, स्वागताध्यक्ष प्राध्यापक DB. Jambhulkar, Dr. Ram Waghmare, Tirumala foundation नांदेडचे सहसचिव अशोक दाचावार यांच्यासह मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता. मिलिंद वाघमारेसह मी वर्षा कांबळे, Mind Light media.
गेल्या अनेक वर्षापासून स्वर्गीय गंगाधरजी पामपटवार यांच्या जयंतीनिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांना, गुणवंतांना जीवनगौरव पुरस्कार व विशेष सन्मान पुरस्कार देऊन आम्ही सन्मान करत असतो. यावर्षी जे आम्ही जे दिलेले आहेत पुरस्कार, ते अतिशय चांगले कमिटीने निवडले होते आणि ह्या निवडल्यामुळं आम्हाला कुठलीही तक्रार किंवा कोणाचं ऑब्जेक्शनसुद्धा आलं नाही, असे यावेळेसचे पुरस्कार होते. त्यामुळं आम्हाला, आमच्या कमिटीला व मला आनंद आहे.
तर एकूणच गेल्या अनेक वर्षापासून आपण हा उपक्रम राबवता आणि हा उपक्रम समाजसेवी म्हणून मानला जातो. त्याचबरोबर समाजामध्ये परिवर्तन आणण्यासाठी किंवा चांगल्या विचाराला बळकटी देण्यासाठी आपण हा प्रयत्न नेहमीच असतो वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून. तर एकूण उपक्रम आणि हा कार्यक्रम याबद्दल काय?
आपला महाराष्ट्र हा शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या त्यांच्या विचारांची चर्चा पुनश्च पुनश्च व्हावी, त्या विचारांचं जागर व्हावं, यासाठीच हा आम्ही व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करतो.
ते आहे त्या
नाही, सध्याचं राजकारण तर एकदम बिघडलेलं आहे. त्या बिघडलेल्या राजकारणाला दुरुस्त करण्यासाठी समाजाला स्वतः सिद्ध व्हावं लागेल, समाजाला स्वतः लढा उभारावा लागेल आणि बऱ्या आणि चांगल्या आणि वाईटाची ओळख जोपर्यंत समाज ठेवत नाही आणि सब घोडे 12% म्हणून आपण जे सांगतो तसं नाही आहे. हे तुम्हाला पुन्हा नव्या स्वातंत्र्याची लढाई लढावी लागेल. इंग्रजांना हाकललं, निजामाला हाकललं, पण तुमच्या घरामध्ये पैदा झालेले हे निजाम तुम्ही कसे हाकलणार? तुम्हाला हे हाकलता आले पाहिजे, तुम्हाला समजले पाहिजे आणि समाजाला पुन्हा एकदा दुरुस्तीच्या मार्गावर नेणं खूप गरजेचं आहे. नाहीतर हे अन्याय, अत्याचार, किती डिग्र्या घ्या तुम्ही, किती मुलांच्या शिक्षणाच्या सोयी, मी स्वतः माझ्याकडे 10,000 विद्यार्थी शिकतात दरवर्षी, पण त्यातून हे प्रश्न सुटताना दिसत नाही आहेत. आम्हाला काळजी वाटते लोकांची, कारण आमच्यासारखे बडबड करणारे लोक सुद्धा यापुढे तुम्हाला सापडणार नाही. हे भाषण केल्याने काय होते म्हणणारे सापडतील.
मी पासून आम्हीपर्यंत जाण्यासाठी काय सांगाल?
त्या मी पासून आम्हीपर्यंत जाण्यासाठी आम्हीला कळलं पाहिजे की आपले अधिकार काय आहे. आपल्या अधिकारातून, आपल्या या मताच्या अधिकारातून आपण कुठली क्रांती घडवू शकतो, हे जोपर्यंत आम्हीला कळणार नाही तोपर्यंत बाबासाहेबांचं प्रिएम्बल वाचून आमचे काही प्रश्न सुटतील असं मला वाटत नाही.